वगैरे काही नाही मला एकंदर साधारण चार ते साडेचार कोटी रुपये खर्च येणार आहे आणि त्या ट्रायल्स सुरू आहेत आणि ट्रायल्स यशस्वी झाल्यानंतर त्याचं होत आहे सावंतवाडी हे पर्यटकांचं आकर्षण केंद्र ठरलं पाहिजे त्याच्यामध्ये मोती तलाव हा याचा मुख्य आकर्षण बिंदू आहे आणि त्यादृष्टीने मोती तलावचं सौंदर्य या कारंजीने निश्चितपणे जुजणी केली याची मला खात्री आहे त्याच्याचबरोबर बोटिंगसुद्धा सुरू होत आहे शक्ती तलावाच्या काठावर सुडकोड चालू होत आहे म्हणजे खाऊ गल्ली म्हणतात असं तर ही सगळी एकदा एक सुरू झाली सगळे प्रकल्प योगा सेंटर चालू होते शिल्पग्राम तर ऑलरेडी चालू आहे त्याच्यामध्ये आधी घर पडली आहे हेल्थ पार्क चालू होतं त्यामुळे एकंदरीत सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटकांचं आकर्षण स्थळ सदा स्वतः राजवाडा तर आहेच सावंतवाडीमध्ये आणि लाकडाची खेळणी एकंदरीत एकंदरीतच सावंतवाडी पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामधलं एक आकर्षण ठरावं अशी हो। माझी अपेक्षा